हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि हो, आज आहे स्वामी प्रकट दिन. तर स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. मला माहीत आहे आज बऱ्याच जणी धावपळीमध्ये असणार आहेत. कोणाची सेवा घरात सुरू असेल, कोणाची केंद्रामध्ये असेल, ज्याला जसं जमेल तसं त्याची म्हणतात ना एनर्जी लावून आज सेवा करत असणार आहे. हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला गुढीपाडव्या दिवशीचा म्हणजे कालचा व्हिडिओ येत आहे. आमच्या रेग्युलर तयारीप्रमाणे सकाळची घरातली सगळी आवरावर झालेली होती आणि बाकी आता गुढी उभा करण्याची तयारी सुरू होती. सूर्य बघू शकता, एकदम सुंदर प्रसन्न असं वातावरण होतं सकाळचं.
बेंडच आहे की हो.
उन्हा नाही गेला, उन्हा नाही कोण काय गोष्टी नाही ठेवा आणि हे करायची पुस्तकी.
हाय, त्याला काय करायचं आता?
वीट घे, वीट घे की गाडी ठेवते हँडलवर घे.
पंतू, पंतू, ए पंत्या, पंतुडे, इकडे बघ ऐ.
स्वस्तिक काढून.
ते ही टाक.
काळी.
काय दुरी टाक. तर काही नाही. आधी जा पहिला ते पाठ बघ कसं काय.
पाच ढाळी बांधायची असे ना?
नऊ.
नऊ आहेत हा.
आज स्वामी प्रकट दिनानिमित्त बऱ्याच जणींची उद्यापन आलेले आहेत. म्हणजे कोणी 7 दिवसाची, कोणी जशी जमेल तशी सेवा केलेली आहे. महाराजांनी त्यांच्याकडून करून घेतली, यासाठी माझ्याकडून महाराजांचे आभारी. कारण खूप मेहनतीनं आणि खूप इच्छेपासून किंवा म्हणतात ना की एक असं जीव ओतून तुम्ही सेवा केलेली असते आणि ती पूर्णत्वास जाते. जेव्हा उद्यापनाचा दिवस येतो ना, लक्षात ठेवा, तो दिवस सगळ्यात आनंदाचा असतो. कारण का त्या दिवशी आपलं पूर्ण झालेलं असतं आणि ती सांगता करत असता कोणताही. आणि ज्यांचे ज्यांचे खंड पडले त्यांनी टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा. पुढं आता म्हणजे आजपासून जर सुरू केले असेल तर बेस्ट आहे, नसेल तर पुन्हा कधीही गुरुवारपासून तुम्ही तुमच्या पारायणाला वगैरे सुरुवात करू शकता. यथाशक्ती. काल काल कमेंट भरपूर होत्या की 11च मुलं घालायची का, एवढीच घालायची का, तेवढीच घालायची का. यथाशक्ती आहे ताईंनो, तुम्हाला जसं जमेल तसं. बघा, 11 घातली, 9 घातली, बेस्टच आहे. पण ज्याची ऐपत नाही त्याला आपण म्हणू शकत नाही ना की तुम्ही एवढंच करा आणि तेवढंच करा. पण जर असताना सगळं करायची जर आपली ऐपत असेल तर बिनधास्त करा.
तर ना काल तुमच्या दादानं ही साडी गुढीसाठी आणलेली आहे. आणि त्या त्या ड्रॉवरमध्ये ती नवीन आलेली परवा मेघानं पाठवलेली घ्या. बाबा, साडी एका चेष्टा आहे. पीस राहू दे का काढू हा? मला कमेंट होत्या की ताई, साडी ही अखंड नेसवली जाते गुढीला, त्यामुळं म्हणलं आता ही आलेलीच आहे तर ही पण
बाकी
इकडे आता इथं वर पकडा असं.
ते
भैयू, चल बाय. माझ्या हिशोबाने ती फुलं वर ववाय पाहिजे होती.
विकायला ज्या होत्या का नाही, ते बघितलं ना?
हा. नाही, भैयाला म्हणलं चल बांधू. पहिला ही घाला.
साखरीच बांधतो पहिल्यांदा.
ते वरनं बांधतात साडी बांधून. पहिला साडी बांधा.
ज्याची त्याची घाई गडबड, फक्त आणि फक्त गुढी उभा करायची. आणि हा विरू, सागरचा विरू जो आहे, आर्यनच आणलेला होता, तो बघा केवढा झालाय. आणि त्याचा आज ना सणासुदीचं म्हणतात ना की लोक सगळं स्वच्छ करतील. हा ना गेला ते गेला एकदम घाण सांडपाणी जे असतं ना काळं, त्याच्यात जाऊन बसून आलेलं आहे. ते कितीपर्यंत घाण झालं आहे बघा. आणि सगळीकडे नाचायला लागलेलं आहे, सगळीकडे जिकडं पाहिजे तिकडं. आधी पहिला तिकडं आपल्या घरात घुसला, नंतर इकडं घरात. आणि माणसं जी उभारलेले आहेत त्याच्या कडनं, कारण का रेग्युलर माणसं आहेत त्याच्या घरातलीच माणसं, त्यामुळे ती जवळ जाणं वगैरे. सगळ्यांनी नवीन कपडे, हसायचं पण कळेना आणि ओरडायचं पण कळेना त्यांना.
दोन दोन आणलेत तू.
नाही.
कशाला?
ह्याच्यात ह्याच्यात राह.
गुढी तांब्या.
काय लागेल तिथं?
कुठं आहे?
बांधायला.
चालते, काय अडचण नाही सोडा, खाली बांधले झाले की.
अरे कुत्र्याने वैताग आणलाय बाबा.
काय आता राहू दे की इथे ह्या काठीला बांधले झाले की. वरनं जाऊन रशी सोडत जा.
बा.
वर असेल बेडरूम मध्ये.
वर जा.
भया नीट वडवर बघा.
वर धरलात का?
चल वर.
हा, सोडायचं नाही.
हा,
तांब्या तांब्या तू व्यवस्थित थडकावू नको.
दोरी सोड तू, दोरी सोड नुसतं तू, काठी धर नुसती तू.
थांबा. खाली आले. धरल्या.
हा हा, अशी घ्या काठी.
भया वर टेरेसला जातो.
वर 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 बैला वर जाऊ दे, वर वर.
थांबा, वर एक जण जाऊ. थांबा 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 थांबा.
तुम्ही धरा जा माझा.
धरणार ना?
काठी वा. हे हे हात करा हे.
हा पकड. हा
हळू सोड खाली.
ह्याला बांधा की आता, ह्याला बांधलं म्हणजे हलत नाही हो. ह्याला बांधा की ह्याला ह्याला.
आणि तिथं वर बांध, इथं खाली बांधायला, खाली इथं मेन बांधायला पाहिजे चांगलं. इथे बघ, त्या आधी तिथे त्या झाडाजवळ जा. हा, जा.
हा हा हाय तिथे.
आता आमचं एवढं कुठं घाणीत नाही, एवढं कोण घाण होऊन देत नाही.
अजिबात गाणी जात
आम्ही ही सुद्धा कुठं कवा घाण होत नाही.
त्याला सोडायला नाही पाहिजे.
बस का?
हा.
पडशील. ते कोणशात ठेव, आपण जाऊ. आत ठेव. लिंबाला तिकीट मिळतं.
रे मध्ये मध्ये.
गुढी उभा केल्यानंतर आम्ही पूजा वगैरे करून घेतली. यावर्षी गुढीपाडव्याला मी कुठलीही नवीन खरेदी केली नाही, कारण जसं घर सुरू झाले तसं माझी खूप खरेदी झालेली आहे. जसं तुम्ही बघितलं भरपूर खरेदी केली, कारण ते एक साठवून ठेवलं होतं एवढ्या वर्षाचं, त्यामुळे घर झाल्यानंतर कुठल्याही गोष्टी सोडलेल्या नाहीत, सगळ्या पूर्ण करून घेतल्या. त्यामुळे यावेळेला गुढीपाडव्याला अशी काही खरेदी झाली नाही. पण हो, काल बऱ्याच जणींनी खूप खरेदी केली, कारण मला व्हॉट्सअप, मेल, पुन्हा यूट्यूबला खूप साऱ्या म्हणजे कमेंट मेसेज आले की बऱ्याच जणींनी अमुक घेतलं, तमुक घेतलं, तर त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि सर्वांना असं स्वामी महाराज भरभरून देत राहो. आणि अजून एक अशीच आनंदाची बातमी की आपले मुंबईचे आई आणि दादा जे आहेत त्यांच्या घरीसुद्धा फोर व्हीलर नवी कोरी काल पाडव्याच्या निमित्तानं आलेली आहे. आणि ती गाडी जी आहे ती भाचा यशच्या कमाईवर, स्वकमाईवर, स्वमेहनतीवर त्याने घेतले, कारण तुम्हाला ते जिम ट्रेनर आहे, त्यामुळं व्हिडिओमधून त्यांचेसुद्धा खूप सारे अभिनंदन आणि त्यांनासुद्धा स्वामी महाराज असंच भरभरून देत राहो.
हे बघा.
हे ताट घे, प्रसादच घेऊन काय.
सेवर ऑन कर.
पाणी द्या की पोरांना प्यायला हो.
वाटकी काय?
गेलं पाणी.
अरे कुठनं फुटला यो नेमका?
चे भैया.
भरपूर आहे यात पाणी भरपूर आहे.
पाणी मोठा नारळ आहे हो. कितीला बसला हा नारळ?
30 रुपये.
बापरे, 30 रुपयाला नारळ झालाय.
वा, सगळं पाणी अर्ध वायाला गेलं का नाही?
केवढं पाणी होतं त्यात. अजून एक टोला द्या त्याला. हा.
इथं सगळं पाणी सांड फुटलं असतं. अव्वा.
असं ते पी ना पाणी.
चांगला लागला ना हो.
हा बाई, कडवट लागतंय लय. थोडंच मिक्स केलंय ना पाला. ये बाई, एवढं कुठे द्यायला लागलाय?
खा.
लय कडू लागणार.
लागू दे.
त्या तोंडात घाला, त्या तोंडात घाला.
बघायला खाणार खाल्लं तर बघा.
हा खा. खायचं जायचं नाही लांब, इथेच उभं राहायचं. मी देते ना.
ए,
आता कसं होतंय, कसं होतंय, कसं होतंय? आ हातात धरा.
तसं करायला नाही बापा. घाट करून घे.
गिळ.
ना. ए,
गिळलं ना?
नाही एवढा कडू.
असा का भटकायला लागलाय? त्याला बहुतेक जास्त पाला घातलाय हो तुम्ही. चला.
एकच पान दिले त्याला.
गिळला ना?
लय करतो.
आपण पडू लागा लागली.
घे.
गोड आहे तरी.
सगळी पूजा झाली, पण राहिलेली होती आपली अन्नपूर्णा मातेची पूजा, म्हणजे आपल्या गॅसची, शेगडीची जी काही चूल असेल याची पूजा. कधीही सणासुदीचे दिवस असतील ना, त्यावेळेला आपण भले रोज नाही जमत, मला तर नाही जमत, अजूनही बऱ्याच जागी रोज डेली आपल्या चुलीची गॅसची पूजा केल्याशिवाय, त्याला अगरबत्ती वगैरे दाखवल्याशिवाय, दिवा लावल्याशिवाय कोणी चूल पेटवत नाही, असे बरेच जण आहेत. आम्हाला फक्त सणासुदीलाच मिळतं, बाकी सकाळी नुसतं डबा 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 असं असतं. त्यामुळे मग आज मी जी काय अन्नपूर्णा मातेची आपल्या गॅसची पूजा आहे ती केली.
आता जरा टेरेस बरं वाटायला लागलं. सुई नाही, सुई नाही, ॲक्शन रिॲक्शन नाही.
बस चला ताईनो, मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आज प्रकट दिन आहे, म्हणजे लागोपाठ आता काल पाडवा, आज प्रकट दिन, त्यामुळे रुटीन धावपळीमध्ये माझं पण आहे आज. त्यामुळे हा व्हिडिओ छोटा पाठवला, कारण मला एडिटिंगला तेवढा वेळ मिळाला नाही. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल मनापासून आभारी, आणि जाता जाता लाईक करा तो पण व्हिडिओ आवडला असेल तर. असो चला मी एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.